सुनबाई अजून झोपेली का काय? सुनबाई, ओ सुनबाई, अं, अहो उठा आता, नऊ वाजायला आले, उठा सुनबाई. हं? काय काय हो सासूबाई, इतक्या लवकर कोण उठवलं हो मले? तुम्ही नाही का बाई, तुम्ही मला सासूरवासच देऊ राहिले ना मले. मला बाकी बायावानी झोपू देतच नाही कधी. काम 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 काम, पाच मिनिटं शिल्लक झोपले तर काय झालं बरं? बाकी बाकी सुनायच्या सासापा बापा, त्या सुना आठ आठ वाजे लोक झोपतात आणि मी मी मला जरसे काही सहा सात वाजले नाही की तुम्ही आता उठवायले. सहा सात? अहो मुसळे, नऊ वाजले ना, उठ ना. अजून तो सात वाजायचे राहिले का? काय आलं मग दीड दोन घंटा शिल्लक झाला तर? अहो आमच्या टायमाले सुना सुना चार वाजता उठत होत्या, चार वाजता. तुमच्या टायमाला हुंडा पण दहाच हजार होता. जेवढा जास्त हुंडा तेवढी जास्त नखरे. बापा, तो काय तोंडाला लागू मी, उठ लवकर आणि पाहुणे या लागले त्याच्यासाठी पोहे कर. काय बाई सासू कधी माझ्यासोबत भांडतच राहते, झोपू देत नाही जायचं चिल्लक. शांती, अय शांती, चहा घेऊन ये मा. हो हो, आले आले, थांबा. एक दिवस चहा प्याला नाही मारणार नाही तुम्ही. अहो चहा घेऊन ये म्हणत होतो मी. दम मारा जर मग. हे घ्या तुमची चहा आणि डोसा, आणि कालडात जाऊ नका मायावर. अहो मी आरडत नव्हतो, मी फक्त चहाच मागत होतो. प्रेमानं आवाज दिला मी, प्रेमानं. गिळा लवकर. सुनबाई, येता येता पोहे पण करून आणा, पाहुणे येतच असतील आता. हो, आणि ते तुमच्या मड्यावर घालायली. या या, आले पाहुणे, या या पाहुणे, बसा बसा बसा. मग पाहुणे कसं काय येणं केलं?
हां, म्हणलं बा शांताराम भाऊ ना सून आणली, पाहू बुवा कशी गुणी आहे का काय आहे.
बरं केलं मग. ते सुनबाईला कोणी आहे बरं आमची. सुनबाई आणा पोहे. घ्या, घाला नाही घ्या.
<coughs>
तुम्ही पण घ्या ना. मग कसे झाले पोहे?
अहो सुनबाई लय खारट झाले ना हे. काल तर मीठ कमी झालं ना काल. अहो मग आज इतकं का?
बरं मी काय म्हणतो, हे पोहे गिये राहू द्या, आम्ही येतो आता.
अहो थांबा ना, हे आमची सून पाहून जा ना.
सून का? सून तर तुम्ही लाखात एक सापडली ना हो.
अं, आत्ता कसं बोलले? थांबा थांबा, तुमच्यासाठी पोहे करून आणते मी डबल.
नाही नाही बाई, पोहे राहू दे, आता येतो आम्ही.
ही पाहुणे लय चांगली होती बा. आणि सासूबाई धन्यवाद बरं का तुम्ही मला गुन्हे म्हणल्यावर. हो ना, तो सगळे गुण पाहिलेच ना ते आहे ना. अव एवढं खारट पोहे करत असतात का व? त्याच्या तोंडावून समजलं मले. हो ना, मा राग मिसळला होता ना त्या पोह्यात, म्हणून खारट झाले ना ते. आता कशाचा राग आला बापा तुले? मला साडी घेऊन दिली का तुम्ही? अहो आत्ताच तर घेतल्या होत्या. अहो आई सांग ना हो तू पण इले. अरे देतील साडी घेऊन, आणि मला पण एक दे. आई तू पण. ते काय नाही, मला साडी पाहिजेत म्हणजे पाहिजेत. थांबा बापा, बाजाराला गेलो की येता येता आणतो दोन साड्या. बापा आमच्या घरात टीव्ही कमी आणि भांडणं शिल्लक राहतात. काय म्हणले तुम्ही? नाही नाही.